नमस्कार, मी Rahul Kulkarni. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मी जेव्हा असं म्हणतो माझ्या काही व्हिडिओमध्ये आणि त्याचं आकलन उत्तम आहे असं बऱ्याच जणांचं मत येतं, ते म्हणजे की महाराष्ट्राचे दोन भाग आहेत. एक तो वाशीच्या टोलनाक्याच्या पलीकडचा भाग आणि तो मुंबई सबब जो आहे जिथे अडीच कोटी लोक राहतात. तर त्या महाराष्ट्र आणि उर्वरित महाराष्ट्र अशी जर विभागणी केली तर अडचण काय होते की त्या महाराष्ट्रातनं उर्वरित महाराष्ट्राचं आकलन करताना अनेक मुद्दे चुकतात. मी बोलतोय ते राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या संभावित राजकारणाबद्दल, पण उर्वरित महाराष्ट्राकडनं मुंबईकडं किंवा सबबकडं बघत असताना फारसा फरक पडत नाही, कारण कॉस्मोपॉलिटन शहर असल्यामुळं आणि साधारणपणे मेट्रो सिटीजमध्ये जे इश्यूज असतात तेच तिथे असल्यामुळं त्याच्या अंडरस्टँडिंगमध्ये फार फरक पडत नाही. आता राज आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्रित यायचं ठरवल्यानंतर आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये प्रश्न असा पडला असेल की असा कोणता मुद्दा असेल की जो पॅन महाराष्ट्र त्यांना अपील करेल. मी जेव्हा श्री राज ठाकरे त्यांनी मला बोलवलं होतं चहा प्यायला म्हणून छत्रपती संभाजीनगरमध्ये, मी, राज ठाकरे आणि माझा एक जुना सहकारी असे आम्ही जवळपास चाळीस पंचेचाळीस मिनिट गप्पा मारत बसलो होतो त्यांच्या सभेच्या आधी. आणि नंतर ते सभेमध्ये पहिलंच वाक्य बोलले की अतिशहाणे दोन पत्रकार माझ्याकडे आले होते आणि त्यांनी मला सल्ला दिला आणि माझ्या ब्ल्यू प्रिंटबद्दल बोलले. खरं म्हणजे तेव्हाही माझं तेच मत होतं जे आज आहे. राज ठाकरे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील यांच्यासाठी आत्ता आणि तेव्हाही, पण आत्ता जास्त अनुकूल असा महाराष्ट्राच्या राजकारणाचा सध्याचा पट आहे. पण त्यांना एका पॅन महाराष्ट्र मुद्द्याची गरज आहे. एक काय तीन चार मुद्दे असू शकतात आणि त्याच्यामध्ये हे दोघंच ते का करू शकतात त्याचं कारण आहे ना यांच्या सहकारी संस्था आहेत ना यांची शैक्षणिक संकुलं आहेत. असलीच अडचण, कारण माझे एक ईडीमध्ये मित्र आहेत, त्या ईडीमधल्या मित्राने सांगितलं की श्री राज ठाकरे यांना कोहिनूर संदर्भामध्ये त्यांनी जो व्यवहार केला होता त्या संदर्भातली एक ईडीची नोटीस आलेली होती आणि म्हणून तेव्हा ते अस्वस्थ झाले होते. आणि तो एक मुद्दा. आणि उद्धव ठाकरे यांच्याबद्दल त्यांची लंडनमध्ये प्रॉपर्टी आहे, अमुक आहे, ढमुक आहे अशा पद्धतीची चर्चा. तर या दोघांनाही अधूनमधून ईडी आणि तत्सम संस्थांची काळजी लागेल असं जे म्हणतात त्या व्यतिरिक्त बाकीचे यांचे काही इंटरेस्ट नाही. त्यामुळे ह्या दोघांना महाराष्ट्राचे पॅन मुद्दे घेऊन जाता येऊ शकतं. आणि आत्ताचा महाराष्ट्राच्या राजकारणाचा पट असा आहे की भारतीय जनता पार्टीने स्वतःच्या राजकारणात अलीकडे जो बदल करून घेतला आणि श्री देवेंद्र फडणवीस आपल्या आमदारांना मधल्या काळामध्ये बोलताना त्याचा संदर्भ इथं कसा लागतो बघा. ते काय म्हणाले की ज्यांनी तुमच्या विरोधामध्ये निवडणुका लढल्यात त्यांना आपल्याबरोबर घे घेतोय म्हणून तुम्ही नाराज होऊ नका, कारण भारतीय जनता पार्टीला नंबर वनचा पक्ष बनवायचा. आणि तेच तर उद्दिष्ट आहे. मी माझ्या काही व्हिडिओमध्ये सांगितलं की ज्या दिवशी महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागला त्या दिवशी चंद्रशेखर बावनकुळे जे तेव्हाचे तत्कालीन भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष होते त्यांच्या टेबलवरती एक कागद होता आणि त्या कागदामध्ये उद्यापासून भारतीय जनता पार्टीच्या दोन कोटी सदस्य नोंदणी संदर्भातल्या रूपरेखा त्याच्यात होती. म्हणजे भारतीय जनता पार्टी हा चोवीस तास राजकारण करतो वगैरे, पण त्यासोबत विरोधी पक्षाला कुठे स्पेसच मिळू द्यायचा नाही असा प्रयत्न भारतीय जनता पार्टीचा आहे, जो देवेंद्र फडणवीस यांनी सांगितला की तुम्हाला आता ते सहन करायला लागेल, नंबर वन पक्ष बनवायचा आहे. आता हा नंबर वन पक्ष बनवण्याच्या प्रक्रियेमध्ये त्यांनी विरोधी पक्षातले सगळेच गणंग भनंग, त्यांना मानणारे, फडणवीसावरती प्रेम करणारे, भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेला मानणारे आणि जे सत्तेशिवाय राहू शकत नाहीत किंवा ज्यांना ईडी आणि तत्सम संस्थांची भीती वाटते असे सगळे लोक भारतीय जनता पार्टी बरोबर म्हणजे त्यांच्या सत्तेत सहभागी झाले. शरद पवार यांचं सध्याचं वय हे ते जरी सतत म्हणत असले की मी अजूनही तरुण आहे आणि त्यांच्या पश्चात म्हणजे राजकीय अर्थाने म्हणतोय मी की भारतीय राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांना हवं असलेलं नेतृत्व हा पक्ष कशा अर्थाने पुढे घेऊन जाईल ह्याबद्दलची संदिग्धता, त्याबरोबरच काँग्रेस पक्षामध्ये आत्ता दिसत असलेली मोठी पोकळी ते बघता आणि भारतीय जनता पार्टीचं स्वतःचं हे जे काही राजकारण आहे की विरोधकांना स्पेसच मिळू द्यायचं नाही असं बघता महाराष्ट्रात खरोखरीच एक मोठी विरोधकांसाठीची स्पेस निर्माण होताना दिसतेय. काल मी श्री प्रकाश आंबेडकर यांच्याशी गप्पा मारत बसलो होतो, मी त्यांना ते म्हणालो की या क्षणाला मला जर विचाराल तर महाराष्ट्रामध्ये विरोधकासाठीची स्पेस आहे, पण ती स्पेस भरून काढण्यासाठी तीन चार गोष्टी लागणार आहेत. एक, ती लागेल राजकीय विश्वासार्हता. ती उद्धव ठाकरे यांनी निश्चित दाखवली आहे. म्हणजे त्यांनी भारतीय जनता पार्टीला दोन हजार एकोणीसला माझं वैयक्तिक मत आहे की त्यांनी भारतीय जनता पार्टीचा विश्वासघात केला त्या अर्थाने, कारण त्यांनी संयुक्तपणे मतं मागितली होती. पण एकदा का ती भूमिका घेतली त्यानंतर मात्र उद्धव ठाकरे यांच्या भूमिकेमध्ये सातत्य आहे आणि ते सतत भारतीय जनता पार्टी, आणि आता तर त्यांनी अनाजी पंत म्हणून उल्लेख केला, तुमच्या लक्षात आला असेल तो उल्लेख कोणासाठी आहे, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र विरोधी आहे, त्यांचं हिंदुत्व खोटारडं आहे, त्यांच्यामध्ये विश्वासार्हता नाही आहे, अशी सातत्यानं मांडणी करतायत. त्या मांडणीमध्ये एक प्रकारची कंटिन्युटी आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोघं या सगळ्या परिप्रेक्ष्यामध्ये एकत्रित आले तर त्यांच्यासाठी महाराष्ट्रामध्ये पॅन मुद्दे किती आहेत? अहो असंख्य आहेत, असंख्य आहेत. शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, महागडं झालेलं शिक्षण आहे, बेरोजगारी आहे, आपल्याकडे शहरामध्ये आलेल्या कथित विकासाच्या फुगवट्यामुळे निर्माण झालेले प्रश्न आहेत. म्हणजे आता मी ज्या पुण्यात फिरतो ते फिरणं नसून ते तुम्हाला स्वतःला त्रास देणं आहे पुण्यासारख्या शहरामध्ये फिरणं, असे प्रश्न आहेत. समाजा समाजामध्ये निर्माण झालेली दुही आहे आणि शेतकऱ्यांचे तर असंख्य प्रश्न आहेत. तर अशा प्रश्नांना घेऊन एक प्रादेशिक मुद्द्याच्या भोवती हे दोघं बंधू एकत्रित आले आणि त्यांनी सातत्य दाखवलं. आणि ज्या विश्वासार्हतेबद्दल मी बोललो, कारण राज ठाकरे यांचं असं आहे की ते मध्येच देवेंद्र फडणवीस यांना भेटतात, ते मध्येच एकनाथ शिंदे यांना भेटतात आणि मग त्यांच्या एकत्रीकरणाचे फोटो येतात आणि हे खरं तर बीजेपीला प्रो पॉलिटिक्स करतात अशी चर्चा असते. आठवा छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांची सभा की जेव्हा भोंग्याच्या मुद्द्यावरती भारतीय जनता पार्टी एक भूमिका घेऊन होती तेव्हा राज ठाकरेंनी तो भगवा शैला वगैरे घेतला आणि ते आक्रमक हिंदुत्ववादी भूमिकेमध्ये आले. तर हे त्यांना टाळायला लागेल. त्यांना आता महाराष्ट्राला हा विश्वास द्यावा लागेल की भारतीय जनता पार्टीच्या राजकारणाच्या विरोधामध्ये आम्ही दोघं बंधू हे एकत्रित आलेलो आहोत. आणि जसं ते आजही म्हणाले, मी श्री महेश मांजरेकर यांची प्रदीर्घ मुलाखत केली, केव्हा जेव्हा त्यांच्या मुलाखतीमध्ये तो पहिल्यांदा तो मुद्दा आला की महाराष्ट्र हा इतर कोणत्याही मतभेदापेक्षा मोठा आहे, हे ते बोलले त्या मुलाखतीत. तर तोच धागा पकडून मी संजय मांजरेकरांना ते मांजरेकरांना हे प्रश्न विचारले होते, महेश मांजरेकरांना, की जेव्हा तुम्ही ही मुलाखत घेतली त्यावेळेला खरोखर राज ठाकरे यांचा एकत्रित येण्याचा भाव आहे का? ती मुलाखत युट्यूबला आहे, तुम्ही ती काढून बघा. त्या प्रत्यक्ष बैठकीच्या म्हणजे मुलाखतीच्या आधी काय झालं आणि नंतर काय झालं. सो महेश मांजरेकर यांनी जी मुलाखत तेव्हा घेतली आणि त्याच्यावरती मी मुलाखत घेतली, तर त्या तेव्हापासून असं लक्षात यायला लागलं होतं की कदाचित दोघं एकत्रित येऊ शकतात. पण म्हणूनच पॅन महाराष्ट्राचे मुद्दे, राजकीय विश्वासार्हता आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कष्टाची तयारी. कारण शरद पवार हे एक उत्तम उदाहरण आहे ज्याचं कौतुक अवघ्या महाराष्ट्राला आहे. राजकारणात काय होतंय, किती विजय मिळाला आणि किती पराभव मिळाला ह्यापेक्षा शरद पवार यांच्यासारख्या राजकारणाचं सातत्य, संघर्षाचं हे दाखवावं लागेल आणि तरच लोक तुम्हाला स्वीकारतील. पण मला विचाराल तर दोघा बंधूंसाठी महाराष्ट्रामध्ये आता अनुकूल परिस्थिती आहे. अर्थात भारतीय जनता पार्टी हा सक्षम राजकीय पक्ष आहे, चाणाक्ष पक्ष आहे, त्यांचे धुरीण चाणाक्ष आहेत, ते मुद्द्याला बरोबर प्रतिवाद करतात आणि त्याबरोबर आपलं राजकारण हे प्रवाही ठेवतात. त्यांच्यामध्ये घराणेशाही नाही आहे, त्यामुळे असे अनेक मुद्दे त्यांच्या बाजूने जाताना दिसतात. डेव्हलपमेंट सारखा मुद्दा तो त्यांच्या बाजूने जाताना दिसतो, कार्यक्षम मुख्यमंत्री हा त्यांच्या बाजूने जाणारा मुद्दा दिसतो. तरी सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दलची महाराष्ट्रामध्ये असलेली प्रतिमा, त्यांचं ब्राह्मण असणं आणि त्या ब्राह्मण असण्याला अनाजी पंताचा संदर्भ देऊन सुरू असलेली काही दिवसात ते प्रचार, त्याबरोबरच अजित पवार, एकनाथ शिंदे ही राजकीयदृष्ट्या सक्षम मंडळी ही भारतीय जनता पार्टीमध्ये सत्तेत सहभागी झाल्यामुळे विरोधी पक्षाचा निर्माण झालेला स्पेस तो सगळं हे दोघं भरून काढू शकतात. गरज काय आहे तर ते मी आता सांगितलेल्या चार पाच मुद्द्यांची. आता आपण बघूया दोघं एकत्रित आलेत ते फक्त मुंबई महापालिकेसाठीच येतात का पुढे जाऊन त्यांची वाटचाल आणखी मोठी होते, कारण शेवटी वय वाढली तरी युग फार महत्वाचे असतात. थांबूया आपण इथे.